कोण या ठिकाणी निवडून येऊ शकतो याविषयी आपण हरिभक्त परायण तापडिया महाराज यांची मुलाखत या ठिकाणी घेत आहोत. तर महाराज, मला एक विचारायचं आपल्याला की महिलांसाठी भाजपा सरकारचं काय धोरण आहे?
महिलांसाठी एस टी बस फ्री केले, म्हणजे हाफ तिकीट केले, त्याच्यासाठी लाडकी बहीण केली, डोलांची योजना आहे आणि किसान सन्मान योजना आहे. त्याच्यानंतर कलावंतांसाठी जो साडे बावीसशे पगार मिळत होता महिना, तो माहिती पाच हजार रुपये केला. म्हणजे असे भाजप सरकारचं योगदान आहे.
त्या पण असं काहींचं म्हणणं आहे का बेरोजगार लोकांसाठी बीजेपी सरकारचं असं योगदान फार मोठं नाही, त्याबद्दल आपलं काय?
डोलांचं भरपूर झाले प्रत्येकाच्या घरात.
नाही, बेरोजगार लोक, बेरोजगार विद्यार्थी, M P S C U P S C जे विद्यार्थी असतात त्या
हां, त्यांना आता शिक्षण फ्री केलं आहे, शाळेचे फी कमी केली.
शेतकऱ्यांसाठी काय विशेष असं महत्त्व बीजेपी सरकारचं?
किसान सन्मान योजना आहे, त्याच्यानंतर स्वस्त धान्य आहे, त्याच्यानंतर डोलं आहे, सरकारने भरपूर लाडकी बहीण आहे, एस टी बस फ्री केलं आहे, पंच्याहत्तरच्या नंतर फ्री आहे.
पण यामुळं जे सर्वसामान्य लोक आहे यांना खूप महागाई असं म्हण वाढली असं म्हणतात लोक, त्याबद्दल?
म्हणतात महागाई वाढली म्हणतात, पण आज सन्मान किसान योजनेचा लाभ किती लोक घेतात, डोलाचा लाभ घेतात. त्याच्यानंतर एस टी बस फ्री झाली, स्वस्त धान्य आहे.
पण कोणी म्हणजे महिला सन्मान निधी योजना दीड हजार आणि तेलाचा डब्बा साडेबावीसशे असंही काही लोक.
नाही, तसं काहीच नाही. आता साडेसात हजार रुपये लाडकी बहिणीचे आले आणि ते एका एका घरात चार चार पाच पाच नाही सहा सात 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 जणाला साडेसात हजारांना किती झाले? हे आलेत ना सगळ्यांना. डोलं सगळ्यांच्या घरात आहे, सन्मान किसान योजनेचा लाभ भेटतो, स्वस्त धान्य दुकान आहे. आता कलावंतांचं साडेबावीसशे होते, त्यांना पाच हजार रुपये महि महिना झाला आहे.
शेव
म्हणजे तसं पाहिलं तर सारखंच झालंय ना.
शेवगाव पाथर्डी
महागाई जरी वाढली तर हा हा निधी येतोय ना.
शेवगाव पाथर्डीच्या विकासाबद्दल आपल्याला काय बोलायचं म्हणजे एकंदरीत?
शेवगाव पाथर्डीचा विकास हा सारखाच झालेला आहे. कोरोनाच्या कालावधीत काही निधी न आल्यामुळं त्या काळात अडीच वर्ष काम झालं नाही. जे अडीच वर्षात त्यांची सत्ता आली, निधी आला, त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत. त्याच्यानंतर आता तालनापूर लिफ्टचं केलेलं आहे.
झालंय ना, लगेच काय गोष्टी
त्याच्यानंतर आमच्या गावाला मुलांसाठी एस टी बस केली, त्याच्यानंतर मुलांना शाळेची फी, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आता आमचा रोड श उद्यान धावणवाडी हा रोड पण त्यांनी केला आहे.
आपल्या अनुभवातून गेलोय ना आपण. राणी सुधार झालं, राजश्री झालं, आपल्या घरात दोन दोन गोष्टी घडल्या तरी ते जिकडे कडा जाय
आणि तालनापूर लिफ्टचं.
एकंदरीत पाहता शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये बीजेपीसाठी वातावरण पोषक असल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
मी तर तीस हजार लागले आणि राजश्रीच्या हाल म्हणजे मी म्हणतो त्यांनी आता आपल्या डोळ्यासमोर आपण पाहिले. आपल्या मॅडम गिरजा केला होता त्यावेळेस काय परिस्थिती, बरोबर आहे.
धन्यवाद. या ठिकाणी Ramnath Jaware यूट्यूब चॅनलला माहिती दिल्याबद्दल अ, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे अ, आभार मानतो आणि या ठिकाणी अ, थांबतो.
मी ते म्हणतो आता माझ्या समोर झाली गोष्ट, मी कसं काय विश्वास ठेवेल? टाके टाकले हे तिसऱ्या दिवशी सोडून राहिले आणि राणी शिजर.
दिसलं.